नमस्कार, ही भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, मी इथं घेतलेले आहे भोपळे आणि कवळे कवळे भोपळे घेतलेत. वरचे आपण हे पूर्ण असे साल काढून घ्यायचे आणि छान असं बारीक चिरून घ्यायचा. आज काय आपण भोपळा कुकरला नाही लावणार आहे, कारण आज कवळे भोपळे. इथं जिरे मोहरीची फोडणी दिली, अद्रक लसूण पेस्ट घातली, हळद घातली थोडीशी. हळद कधी पण तेलामध्ये घालायची, म्हणजे आपल्या भाजीला रंग हा छान येतो. तेलामध्ये हळद घातली फोडणीला तर मसाले वगैरे वरून जरी घातले तरी चालतं, पण मग हळद आपली तेलामध्ये घालायची. चवीनुसार इथं मीठ घातलेलं आहे आणि भोपळा छान परतून आपल्याला इथं वाफ द्यायला ठेवायचा आहे. बाकी मसाले नंतर घालायचे, पण आपण इथं आधी भोपळा छान असा वाफ द्यायला ठेवला होता. पहा, आपला कलर किती छान आला आहे भोपळ्याला. आणि आता नंतर आपण ह्याच्यामध्ये मग बाकीचे एक्स्ट्रा मसाले वगैरे घालायचे. ह्याच्यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा. हिंग घातल्यामुळे पण भोपळा एकदम सुंदर लागतो. इथं काश्मीरी लाल तिखट, आपलं साधं लाल तिखट असं घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे आणि छान आपला भोपळा असा मिक्स करून घ्यायचा आलटून पलटून. आणि इथं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे भरपूर प्रमाणात. त्याच्यामुळं पण कसं आपला भोपळा खायला पण एकदम छान लागतो आणि टेस्टी लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. आपण चेक करून पाहतो, हे पहा शिजला आहे आपला भोपळा, तरी पण आपण थोडं वाफ द्यायला ठेवू. मी तुम्हाला बोलले होते भाजणीचं पीठ तुम्हाला मी एक वेळेस नक्की दाखवून कसं बनवायचं काय. तर आज पहा इथं मी गहू घेतले आहेत. तांदूळ माझे भाजून झाले आहेत, खूप गरम आहेत, चटके बसत आहेत त्याचे, ते काढून घेतले एक साईडला. इथं धने वगैरे भाजून घेतलेले आहेत मी, धने जिरे शहाजिरे हे पहा सर्व आपले भाजून झालेले आहे. पण नंतर लक्षात आलं की तुम्हाला ह्याचा व्हिडिओ दाखवायचा राहिला आहे, म्हणून मग मी परत दाखवते. तर मी बाजरी घेतलेली आहे, धने घेतले, जिरे. आपण इथं बाजरी वगैरे डाळ हरभऱ्याची ही पण भाजून घेतलेली आहे. सर्व साहित्य आपण भाजून घेतलं. नंतर लक्षात आलं, म्हणलं चला ह्यांना व्हिडिओ दाखवू, म्हणजे ह्यांना पण आयडिया येऊन जाईन. आपले जर मसाले भाज्या वगैरे राहिल्या तर ही तर मी बडीशेप घेतलेली आहे, ती पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. फुटाणे वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही फुटाणे टाकले तरी चालेल. इथं पहा, इथं आपले आता शेवट गहू राहिलेले आहे भाजायचे, बाकी सर्व भाजून झालेलं आहे. हे पहा, गहू पण मी असे भाजून घेतले.
छानपैकी. आणि हे थंड होऊन द्यायचं, आपलं सगळं भाजून झालं ना थंड होऊन द्यायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही लवंग, मिरे, तेजपत्ता वगैरे सर्व घालू शकता. ते पण घालून दळून आणलं तर आणखीन आपलं जे भाजणीचं पीठ आहे ते एकदम छान होतं. पण आता खडे मसाले माझ्याकडं ऑलरेडी नाही आहे आणि आपल्याला उद्याची ऑर्डर आहे, तर मग मी तुम्हाला दाखवून उद्या, त्याच्यामुळं माझं हे घाईमध्ये पटपट काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवून मी उद्या आपली ऑर्डर कोणची आहे, काय आहे. हे असं आपण पीठ दळून आणलेलं आहे जे भाजणीचं आहे ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हॉटेल ताई साहेबला नक्की एक वेळेस भेट द्या. हे पहा आपलं हे पीठ भाजून आणलेलं. आणि हे जे थालपीठले पण खूप छान होतात, कांदा वगैरे.